खेड तालुक्यातील इयत्ता 12वी शालांत वार्षिक परीक्षेची परीक्षा केंद्रावरील सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मंगळवारी दिनांक 11 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या 12वी बोर्ड परीक्षेला ६३७४ विद्यार्थी बसणार आहेत. खेड तालुक्यातील 7 आणि शिरूर तालुक्यातील 1 अशा 8 परीक्षा केंद्रांवरील तयारी पूर्ण झाली असून परीक्षा केंद्रांवर आवश्यक सोयीसुविधा पुरवण्यात आल्या आहेत. परीक्षा केंद्रावर परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी अर्धा तास अगोदर उपस्थित राहावं. परीक्षा केंद्रावर महागड्या वस्तू साहित्य सोबत आणू नये असं आवाहन अमोल जंगले यांनी केलंय.
नियुक्त करून त्यांना ऑर्डरही सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत.
खेड तालुक्यातील परीक्षा केंद्र आणि परीक्षार्थी संख्या पुढीलप्रमाणे आहे.
त्यांची मीटिंग घेऊन त्यांना योग्य त्या
हुतात्मा राजगुरू महाविद्यालय राजगुरुनगर 1745 विद्यार्थी, भैरवनाथ विद्यालय पाबळ शिरूर 555 विद्यार्थी, सीताबाई भिकोबा पाटोळे चाकण 1182 विद्यार्थी, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय वाडा 368 विद्यार्थी, नवीन माध्यमिक विद्यालय मरकळ 462 विद्यार्थी, समर्थ ज्युनियर कॉलेज चिमणी फाटा 706 विद्यार्थी, महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर 902 विद्यार्थी, ज्ञानवर्धिनी माध्यमिक विद्यालय चाकण 455 विद्यार्थी असे एकूण ६३७४ विद्यार्थी इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी बसलेत.
परीक्षेची सर्व पूर्वतयारी झालेली आहे.